नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दोन चलातील रेषीय समीकरणे हा चॅप्टर आपण सध्या अभ्यासत आहोत. त्यामधले आपण पहिल्या दोन मेथड्स बघितलेले आहेत. पहिली मेथड होती आपली चलाचे निरसन करून आणि दुसरी मेथड होती ग्राफ मेथड म्हणजे आलेख पद्धत. या दोन्ही पद्धतीने आपण <clears throat> x आणि वायच्या किमती कशा काढायच्या हे बघितलेलं आहे. आणि आता आपण तिसरी मेथड स्टार्ट करतोय. तर तिसऱ्या मेथडचं नाव आहे निश्चयक पद्धत. तर त्यालाच दुसरं नाव आहे क्रेमर्स मेथड किंवा क्रेमर्स पद्धती आणि डिटर्मिनंट मेथड. या तिन्हींचं नाव एकच आहे, ते तिन्ही नावाने हे ओळखले जाते. आता आपण निश्चयक म्हणजे काय हे पाहणार आहोत. तर निश्चयक हा चार किंवा त्यापेक्षा अधिक संख्येने बनलेला असतो. तर आपण सुरुवातीला म्हणजे दहावीला आपल्याला अभ्यासाला ना चार संख्याचा निश्चयक आहे. म्हणजेच कुठल्या, समजा ए, बी, सी आणि डी या जर चार संख्या असतील, चार संख्या आपण कन्सिडर करतोय की या चार संख्या आहेत, तर चार संख्या असतील तर यांचा निश्चय कसा तयार होतो? तर ह्या दोन उभ्या लाईनमध्ये काय असतं, हा ए, बी, सी आणि डी हा असा निश्चय तयार होतो. म्हणजे हा जो तुमचा पूर्ण आहे याला काय म्हणतात, निश्चयक. <clears throat> म्हणजेच काय, याला काय म्हणतात, निश्चयक. म्हणजेच काय, डिटर्मिनंट. याला काय, हा तुमचा काय झाला आहे, डिटर्मिनंट. आता एक तुम्हाला <clears throat> एक मार्काला किंवा दोन मार्काला विचार करणार क्वेश्चन हा आहे याच्यामध्ये. तर काय, तर या डिटर्मिनंटचा रँक काय आहे, रँक ऑफ डिटर्मिनंट. तर काय, रँक ऑफ डिटर्मिनंट विचारतात, what is the rank of that. एक डिटर्मिनंट देतात आणि ते विचारतात रँक ऑफ डिटर्मिनंट काय आहे. तर रँक म्हणजे काय, त्याला मराठीमध्ये कोटी म्हणतात, कोटी. तर या निश्चयकाचा किंवा या डिटर्मिनंटचा कोटी काय आहे, रँक आहे. लक्षात ठेवा, याला <clears throat> जर तुमच्या दोन आडव्या ओळी आणि दोन उभ्या ओळी, उभे स्तंभ, त्याला आपण उभे कॉलम म्हणतो, म्हणजे दोन उभे कॉलम आणि आडव्या ओळी असेल तर याचा हा रँक 2 असतो. काय किती असतो, 2 असतो. समजा असंच हा डिटर्मिनंट एक एक्झाम्पल बघूया. A B C D E F G H आणि आय.
हा असा पण डिटर्मिनंट होऊ शकतो. ठीक आहे. हा 3 बाय 3चा डिटर्मिनंट, हा किती तुमचा 2 बाय 2चा डिटर्मिनंट आहे, म्हणून याचा रँक किती तुमचा 2. हा काय 3 बाय 3चा डिटर्मिनंट आहे, म्हणून याचा रँक किती आहे तुमचा 3. ठीक आहे. म्हणजे याच्यामध्ये 3 आडव्या ओळी आहेत आणि 3 उभे स्तंभ आहेत, म्हणजे कॉलम आहेत, म्हणून याला काय 3 बाय 3चा डिटर्मिनंट म्हणतो. ठीक आहे. तर हा तुम्हाला 1 किंवा 2 मार्काला 100% क्वेश्चन विचारतात. खाली दिलेल्या निश्चयकाचा कोटी सांगा. जर तुम्हाला 2 बाय 2चा दिला असेल तर 2 आणि 3 बाय 3चा दिला असेल तर 3. पण हा 3 बाय 3चा जो डिटर्मिनंट आहे हा आपल्याला 10वीला अभ्यासाला नाही, हा तुम्हाला पुढं 11वी 12वीला अभ्यासाला आहे. त्यामुळं आपण फक्त हा 2 बाय 2चा डिटर्मिनंट त्याच्यावरच कॉन्सन्ट्रेशन करूया. ठीक आहे. आता हा आपण असं या चार संख्या आपण अशा मांडल्या, पण हा डिटर्मिनंट आपल्याला सोडवायचा आहे. तर तो डिटर्मिनंट सोडवायचा कसा? तर क्रेमर या सायंटिस्टने म्हणजे या शास्त्रज्ञाने हा डिटर्मिनंट सोडवून दाखवलेला आहे. त्याने एक त्याचा फॉर्म्युला तयार केला. समजा हा ए बी सी आणि डी. क्रेमर या शास्त्रज्ञाने हा डिटर्मिनंट म्हणजे हा निश्चय काय केला, सोडवलेला आहे. तर याचं त्यानं उत्तर कसं काढलेलं आहे बघा. तर ए पासून स्टार्ट करायचं, इकडं यायचं, म्हणजे ए गुणिले डी करायचं, ए गुणिले डी हा पहिला कंस. ठीक आहे. आणि दुसरं बीचा सी गुणाकार म्हणजे तिरकस गुणाकार करून टाकायचा, म्हणजेच काय मध्ये वजा चिन्ह द्यायचं आहे, मायनस चिन्ह द्यायचं, आणि दुसऱ्या याच्यामध्ये काय तुमचा बी गुणिले सी. ठीक आहे. हा क्रेमर या शास्त्रज्ञाने डिटर्मिनंट सोडवलेला आहे, म्हणून याला काय म्हणतात क्रेमर पद्धती. आणि आपल्याला हाच फॉर्म्युला काय करायचा आहे, यूज करायचा आहे, म्हणजेच काय AD minus BC. ठीक आहे. आता एक्झाम्पल बघूया आपण. ABCD या चार संख्या तशा 1 2 3 आणि 4 ह्या संख्या 4 आहेत. ठीक आहे. आणि यापासून डिटर्मिनंट कसा तयार होईल मग बघा, 1 2 3 आणि 4. कळालं? सेम असाच डिटर्मिनंट आहे आपण या चार संख्येपासून तयार केलाय. तर हा कसा सोडवला बघा, <clears throat> काय एचा गुणिले डी जे हा गुणाकार केलेला आहे. ठीक आहे. आणि 2 ना 3 ला गुणिले म्हणजे काय येईल तुमचं बघा, 1 गुणिले 4, बरोबर, मध्ये वजा चिन्ह म्हणजे वजा, दुसरा काय आहे 2 गुणिले 3. कळालं?
<clears throat> म्हणजेच काय, 4 एके 4 आणि 3 दोन्ही 6 म्हणजे वजा 6. जे काय उत्तर येईल ते येईल, पण <clears throat> असा डिटर्मिनंट आपल्याला सोडवायचा आहे, असा निश्चयक सोडवायचा आहे. इथून पुढं काय करायचे, सगळे निश्चयक आपल्याला असे सोडवायचे. तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाणारा क्वेश्चन आहे की एक डिटर्मिनंट देतात आणि म्हणतात खालील दिलेल्या डिटर्मिनंट <clears throat> sorry खालील दिलेल्या निश्चयकाची किंमत काढा. ठीक आहे, तर आपण अशा पद्धतीने तो सॉल्व्ह करायचा आहे. आता आपण काय करूया, एक डिटर्मिनंट बघूया आणि तो सॉल्व्ह कसा करायचा, सोडवायचा कसा तेही बघूया. <clears throat> कळालं? ॲक्च्युली निश्चयक म्हणजे काय ते तुम्हाला कळालं असेल. आणि हा निश्चयक वापरून आपल्याला काय करायचं आहे, तर समीकरण सोडवायचे. समीकरण म्हणजे समीकरणाच्या एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आहेत. त्या कशा काढायच्या आहेत त्या आपण पुढे बघणार आहेत. पण सुरुवातीला आपल्याला 2 मार्काला विचारला जाणारा क्वेश्चन, त्याचा अभ्यास करणार आहे की निश्चय सोडवायचा कसा. ठीक आहे, <clears throat> बघूया आता आपण एक पहिले एक्झाम्पल घेऊन बघूया. पहिले एक्झाम्पल याच्यामध्ये <clears throat> तर एक डिटर्मिनंट आहे, समजा 5 5 3 7 आणि 9 असा एक डिटर्मिनंट आहे. हा डिटर्मिनंट आहे, आपल्याला काय करायचं आहे, सोडवायचा आहे. खालील निश्चयकाची किंमत काढा किंवा सॉल्व्ह the following determinant असा तुम्हाला क्वेश्चन विचारतो 2 मार्काला. कारण 2024-25 जे पाठीमागची जी एक्झाम झाली त्याच्यामध्ये तुम्हाला रँक ऑफ डिटर्मिनंट म्हणजे <clears throat> 1 मार्काला जो तुमचा MCQ म्हणजे पर्यायी प्रश्न असतात त्याच्यामध्ये विचारला गेला एक मार्काला प्रश्न होता की खालील दिलेल्या निश्चयकाचा कोटी सांगा. ठीक आहे, मग असा दिला होता, याचा कोटी किती असणार आहे, 2. कळलं? <clears throat> ठीक आहे, आता आपल्याला हा सोडवायचा आहे. कसा सोडवायचा? सिंपल आहे. याला बरोबर काय ह्यांचा गुणाकार, पहिल्यांदा 5 आणि 9 म्हणजे काय कंसात 5 इंटू 9 म्हणजे 5 गुणिले 9 मायनस म्हणजेच काय वजा 3 7ला गुणायचं म्हणजेच काय 3 गुणिले 7. ठीक आहे, बघा उत्तर किती येते. <clears throat> तुम्ही असं इथं बरोबर लिहिलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, किंवा आपल्याला समजण्यासाठी आपण खालीच लिहूया. <clears throat> 9 5 45, ठीक आहे, वजा चिन्ह तुमचं मायनस 3 7 21, कळालं? आता इक्वल टू, आता काय मायनस आहे म्हणजे 45 मधून 21 गेले. कळालं? 45 मधून 21 गेलं. येत नसेल तर उभं मांडा किंवा आपण असं आडवंही केलं तर चालतं. आता बघा, मी डायरेक्ट आडवं करून दाखवतो तुम्हाला. 5 मधून 1 गेला, खाली राहिला 4. ठीक आहे. आणि 4 मधून 2 गेला, खाली राहिला 2. कळालं? म्हणजेच काय, तर या डिटर्मिनंटचं उत्तर किती आलं तुमचं? 24. <clears throat> कळालं? ठीक आहे. सेम असंच अजून एक आपण दुसरं एक्झाम्पल बघूया. वजा 8 वजा 3 2 4. ठीक आहे. आपण याच्यामध्ये कोणत्याही संख्या घेऊ शकतो. लक्षात ठेवा, आपण कुठलेही 1 2 3 4 घ्या, 5 6 7, कुठल्याही एक्स वाय झेड आपण कुठल्याही संख्या घेऊ शकतो. पण मी ॲक्च्युली हे तुम्हाला बुकमध्ये दिल्याच का घेतोय, कारण एक्झाममध्ये तुम्हाला बुकच्या बाहेरचं काही विचारत नाहीत, त्यामुळं मी तुम्हाला बुकमधल्याच या संख्या घेतोय. कळालं? आता हा निश्चय आहे, आपल्याला ह्याची किंमत काढायची आहे. आता बघा, इथं वजा आहे, इथं वजा आहे, त्याच्यामुळे जरा थोडंसं आपल्याला विचारपूर्वक हा सोडवावा लागणार आहे. बघा आता कसा सोडवायचा हा. <clears throat> पहिल्यांदा काय, वजा 8 गुणिले 4 कंसात घ्या, वजा 8 गुणिले 4. ठीक आहे. नंतर काय, इथलं वजा हे वजा कंसात वजा 3 गुणिले 2 म्हणजेच काय, वजा 3 गुणिले 2. ठीक आहे. <clears throat> आता आपण गुणाकार करणार आहे. बघा, वजा 8 गुणिले 4 किती येते? 8 चौक 32 आणि हे वजा चिन्ह. आपण एकदम सुरुवातीला एक व्हिडिओ बघितला होता, त्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं, तर एक वजा आणि दुसरा अधिक संख्या असेल, ठीक आहे, तर यांचा गुणाकार हा वजा येतो. जे काय असेल ते यांचा गुणाकार काय येतो, वजा येतो. हे आपण कुठं बघितलंय, पहिल्या याच्यामध्ये. समजा एक अधिक असेल आणि एक वजा असेल तर यांचा गुणाकार पण काय येतो तुमचा, वजा येतो. कळालं? पण जर समजा दोन वजा असतील संख्या, दोन मायनस संख्या असतील, त्यांचा गुणाकार हा काय येतो, प्लस येतो. ठीक आहे. आणि दोन प्लस संख्या असतील तर काय होतं, यांचा गुणाकार काय होतो, दोन प्लस असेल तर प्लसच येतो. कळलं? लक्षात काय ठेवायचं, तर कोणतीही एक संख्या जर मायनस असेल आणि त्यांचा गुणाकार असेल तर येणारा गुणाकार हा काय होतो, मायनसमध्ये येतो. म्हणजे आता बघा इथे एक तुमची संख्या काय मायनस आहे, <clears throat> म्हणजे काय होतं की 8 गुणिले 4 किती झालं, 8 चौक 32.
आणि आलेलं उत्तर काय? मायनस. ठीक आहे. <clears throat> आता बघा, याला मी कंसातच ठेवतो. त्यानंतर हा तुमचा मायनस दुसरा. <clears throat> आता याच्यामध्ये बघा अजून एक आहे इथं मायनस 3 गुणिले 2 किती येते? 3 गुणिले 2 6, म्हणजेच काय, आणि हा मायनस म्हणजे मायनस. कळालं? <clears throat> आता 32 हा मायनस आहे, मध्ये पण मायनस आहे आणि हा मायनस 6 आहे. आता अजून एक आहे बघा, <clears throat> जर समजा मायनस कंसामध्ये मायनस ए असेल तर हा काय असतो, हा मायनस याला गुणाकाराच्या रूपात असतो, बरोबर आहे. इथं काय, इथं समजा काय नाही म्हणजे ह्या दोघांमध्ये काय असतो तुमचा गुणाकार, म्हणजे याचा अर्थ काय होतो तर हा मायनस गुणिले मायनस ए, म्हणजे हा मायनस म्हणजे मायनस 1 असतो इथं, हा मायनस त्याला कोएफिशियंट काय नाही म्हणजे 1 असतो, लक्षात ठेवा. म्हणजे हा परत मायनस गुणिले मायनस काय होतं, हे बघा मायनस गुणिले मायनस काय होतं प्लस, म्हणजे याचा अर्थ काय तर याचा गुणाकार हा ए येतो, म्हणजे प्लस ए येतो, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ काय, इथं पण मायनस आहे आणि इथं पण मायनस आहे, म्हणजे मायनस गुणिले मायनस किती तुमचा प्लस, म्हणजेच काय <clears throat> तर हे तुमचं वजा 32 जसं आहे तसं वजा गुणिले वजा काय होतं तुमचं अधिक 6, म्हणजे आता मी कंस काढून टाकला. ठीक आहे. आता इथं बघा वजा 32 अधिक 6 आहे. आता आणखीन एक आपण अधिकचं का <clears throat> चिन्हांचे नियम बघितले होते, त्याच्यामध्ये काय होतं तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करावी आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावे, म्हणजेच काय 32 मधून 6 वजा करायचे, हे चिन्ह 32 द्यायचं. ठीक आहे. <clears throat> म्हणजे किती येते बघा, जर तुम्ही 32 मधून जर 6 वजा केले तर किती येतं, <clears throat> 32 मधून 6 वजा येते का बघा, जर येत नसेल तर बघा इथं 2 नाही म्हणजेच काय 1 घ्या इकडून, म्हणजेच काय 12, 12 मधून 6 गेले किती आले तुमचे 6, त्यानंतर एक हातात दिला इकडे म्हणजे 3 मधून 2 गेला, सॉरी 3 मधून 1 गेला 2 राहिला, म्हणजे किती आलं तुमचं उत्तर 26 आणि आलेलं उत्तर कुठलं 6. तर हे येत नसेल तर असं करायचं 32 वजा 6, 2 मधून काय 12 मधून 6 गेले 6, हातात आले 3 मधून 2. ठीक आहे, आले उत्तर 6. म्हणजेच या दिलेल्या निश्चयकाचं, दिलेल्या डिटर्मिनंटचं आन्सर किती आलं तुमचं 26. ठीक आहे. तर याचप्रमाणे तुम्ही एक एक्झाम्पल सोडवा आणि मला त्याचं उत्तर सांगा किती येते ते. ठीक आहे.
5 3 1 0. ठीक आहे, हा एक डिटर्मिनंट आहे तुमचा, त्याचं उत्तर किती येतं ते मला सांगायचं. त्यानंतर दुसरा आणखीन एक आहे 4 2 वजा 1 5 आणि याचं उत्तर किती येतं ते सांगा. कळालं? या दोघांचं उत्तर सोडवा, एकदम सोपं आहे. याच्यामध्ये 5 गुणिले 0 म्हणजे कसं असतं की कोणत्याही संख्येला जर 0 न गुणलं तर उत्तर 0 येतं. कळालं? हे याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. ठीक आहे, thank you.